आमच्या रूममध्ये आहे का बे? तू झोपणार असलास तर का नाही रव्या चार्जर का ना.
ज्या डोक्याला आता साडेचार ला गजर वाजते बघ. बारा बावीस वाज
अरे मी पण पाणी आणतो काय?
कसं पण
आहे की मला तिकडे आज बारडी आहे रव्या, ती आतली बारडी नाही की माझी भर लाल बारडी.
पाच पाच दोन लाख थांबतो. सकाळ सकाळी
म्हणजे एका अर्थात तुम्ही पॅनल युजर अरे सांगितलं ना, आपल्या तालमीत तयार झाले हत्यार कधी हे होत नाही रे.
लवडा मला दाखवलता रे, मी गप बसलो.
शिव इमोट काढू भावा.
कसं वाटतं सांग? एंट्री आहे का?
म्हणजे काय हा?
बालिका नवी बालिशा ती
मग
असं बघूया. ती चालती एंट्री
गेली ती.
लाईव्ह चालू केली रोज विवो नाही रे साधा
ती कुठली का नाही योगन ग्रोजा आहे. मग ग्रोजा योगन. किती स्टार आहेत आपले? येतात हळूहळू, बेचाळीस स्टार आहेत. आता मास्टर लावून झोपतो आता, आठ स्टार ओढू.
होते मास्टर. आता किती वाजल्या? साडेबारा, दीड दीड अडीच, साडेतीन तरी वाजतील तुला.
नेटवर्क स्लो चाललंय भाई. भाई नेटवर्क स्लो चाललंय जरा जरासं. हे
काय आठ मॅच आहेत ते चेष्टा नाही, दहा मॅच खेळायला लागते तेवढ्या
आणि आठशे स्ट्राईक लावली तर
लागते.
Free Fire India is set in a virtual
मास्टरला जाणार इकडे तिकडे
आता तुला वाटलं तर तू ते तिघा हरवीशील, तुम्ही तिघं त्या तिघा हरशील असं वाटतं, वाटलं तर कसा
वाटलेलं पहिले राऊंड दोन तीन गेलं ते गेलं ते मूडच गेलता.
मग
जास्त लवडा चित्तगिरी केली. मग आमच्या बीबीवर आलो. बसलो. ते व्हिडिओ पूर्ण जरा एडिट करायला लागते ते व्हिडिओ
कर आणि टाक.
ते व्हिडिओ जरा एडिट करायला लागते आता. हॅशटॅग व्हिडिओ तो खोपडीचा
ओ bye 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 अंडा कर सांग मरतोय चोर.
First Doom.
छे मारून गेला चाला. राऊंड करा, राऊंड करा.
Double takedown. Double takedown.
बोला ते आपल्या तालमीत तयार झाले हत्यार आहे चालेल. त्याच्यामुळं चालेल काय झालं, आपल्या तालमीत तयार झालं की हत्यार आहे, त्याच्यामुळे माघार कधी घेणे काय भानगड नाही. चिमकी करून टाकायची कसं बाय बाय म्हणतील तसं.
Be patient.
भावानो, आपल्या लाईव्ह स्ट्रीमला सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून टाका आणि शेअर करून टाका, कारण की ह्या वेळेला आपली रोज रेग्युलर लाईव्ह स्ट्रीम पडत असते भावानो. मी किंवा माझा भाऊ खेळतो, दोघंजण चॅनल चालवत आहे. भाई like double tap triple tap करून लाईक करून टाका भाई. ह्याचे आता बघू भाई काय पुढचा ह्याचा आवाज कमी करते भावांनो.
Double takedown.
या राऊंडला आपण
You know how it works. We fall, we get up, we keep fighting.
M nineteen seventeen घेऊन खेळू, बघू
Need equipment.
काय त्याचा आपल्या ते आपल्याकडे गेम भाऊ टाईट चालते. त्याच्यानंतर आता आपल्या आपण थॉम्सन घेणार एक नंतर खाली गेल्यानंतर. आता आपल्याला माउंट होतो आणि बाकी काय विषय नाही आपला. हो जय भावानो, डबल टॅप करून लाईक करून टाका, डबल टॅप करून लाईक करून टाका आणि सबस्क्राईब पण करून घ्या आपल्या चॅनलला.
जरा मी झोपलेलो, मला झोपलो मस्त की चार तास झोपायचा प्लॅनिंग होतं माझं.
बेल आयकॉन पण दाबून ठेवा, म्हणजे आपली स्ट्रीम पडल्यानंतर तुम्हाला समजून जाईल की आपली स्ट्रीम चालू आहे.
आता झोपतोय चार तास, चार तासानंतर उठतो, परत तासभर बसतो आणि परत झोपतो.
समोर प्लेअर भाई आलेला आहे, बंदा तर
आपल्याला झोप आलती.
लवड्या झोप आलती, ह्यांच्या झोपा उडवल्या तर आता.
दिसलेला आहे मला. आता बघू, बंदा आहे पुढं, बंदा आहे, बंदा आहे, बंदा आहे, बंदा आहे, काय बघू आता काय.
हे काय पण
त्यांच्या तिघांच्या
First Doom.
ते पत्नी तेवढी टॉप घेते बुवा, खरं सांगतो तुम्हाला.
शेता बसवला त्याला बी शेवटच्या राऊंडला.
Bye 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 bye
बोलूया.
bye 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 bye. त्यांची पेटी एकाची तर लुटतो, बघूया काय होतं का.
Double takedown.
XM eight. आता आज चल, आज चल, इकडे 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 इकडे,
I need glue wall.
चल, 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 काय लगे माफिया,
त्याने दोन्ही मारले.
कधे बैल कधे जेल.
कस्टमर दोन्ही मारले ते.
Resources here. Need equipment. Need equipment.
कशाने दोन्ही दोन्ही
Thanks.
भावना,
त्याचं ते काय
Thanks.
आपल्याला लाईव्ह स्ट्रीम आवडत असेल, खेळ खेळत्याला पण आवडत असेल तर
विषय आहे काय माहिती. असं बरोबर कुठं तर सेटिंग वरती काय आणि नुसतं
हा
लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
एकदाच करतोय ते मरतोय, एकदाच करतोय.
हा हा
बघितलं तसं कधी?
आणि नवीनच क्रिएटर आहे त्यामुळं लिंक तुमच्या मित्रांना शेअर करा, सबस्क्राईब पण करा.
हा, एकदाच करतोय, दुसऱ्यांदा नाही. काय काय नाव तू पत्या काय
ते
जेवढं होईल ते स्वतः होईल तेवढं वाढवून टाका.
त्याला बी स्वतः बसवला आता. जवळ आलेलं त्याला मारायचं नाही, लांब एकदाच गोळी मारली ते मरतोय.
मार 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 मार, bye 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 bye, या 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 या. चल का बाय?
लांबच. हो, समोर ते
First Doom.
चांगली चालते भाई.
कोण ते ते अं, लगाच्या मोबाईल मध्ये खेळायला तर बघ ते.
हं.
ते नाव काय ते प्रतीक.
भाई गन पिस्तूलनं भाई मारले भाई, सेकंड राऊंडला पिस्तूलनं मारले.
काळ्या तिथे खेळायला ते अक्षय शेजारी. हा, ते मग अंगावर यायचं डायरेक्ट. मी अंगावर यायचो इकडे रिअल टाकून या अक्षाला गुल करून ह्याला गुल करायचो.
Double takedown.
छे, हेडची हेडचा ट्राय कराल तो, कारण ट्राय काय व्हाय नाही.
Thanks.
पण
आणि One
Good job.
like करून टाका, सबस्क्राईब करून टाका चॅनलला आपल्या लवकरात लवकर.
Is that all?
वन वर्सेस
डबल टॅप ट्रिपल tap करून टाका.
Disappointing.
तिथं.
Resources here.
आणि आपले जे लाईव्ह स्ट्रीम आहे ते भावांनो सबस्क्राईब करत नाही तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून टाका भाई. काय खेळायला आलो भाई,
अरे परत्याला म्हणलं असेल माहिती आहे का?
चॅनलला सबस्क्राईब आपल्या करून टाका.
वन वर्सेस वन असलं कसं बी काढतो म्हणला.
<sighs>
वन वर्सेस To जर असला ना, दोघं अंगावर शिरल्यावर काय
Need equipment.
आजचा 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 नाही, उद्या आपला व्हिडिओ कुठला कस्टमचा पडणार आहे ना? उद्या कुठला व्हिडिओ टाकणार? तर भावांनो उद्या कस्टमचा व्हिडिओ माझा भाऊ टाकणार आहे, तर पडल्यानंतर तो बघून घ्या. जर समजा तुम्हाला कस्टमचा व्हिडिओ आवडला तर ए bye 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 bye
अरे ते म्हणला वन वर्सेस टू टू होत नाही, वन वर्सेस वन कसं बी मारतो म्हणला. वन वर्सेस टू आल्यावर काय सुचत नाही म्हणला पुढच्याला.
bye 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 bye.
कोण का असणार तो हा?
आता हे राऊंड बाय जाणार हातातनं.
First
सोळाशे रुपये काय शिल्लक राहिलेले आहेत आपलं.
मी मी One versus three समोर
बघूया आता काय. double tap triple tap करून सबस्क्राईब करून टाका चॅनलला.
थ्री वन वर्सेस थ्री म्हटला शाट्ट निघतंय. हा केला की परत्यानं ह्यांच्या कपाळात. अक्षा आला. अक्षा म्हणला हाय मी, तुझा पुढं हाय मी एकटा मारतो म्हणला.
हां हां
ह्यो आला की समोर आल्या आल्याच गुली हो. अक्षाला कधी आधीच गुल केला ह्याच्या. हाय माग म्हणला, मागे सीटीन पडला तुला.
भाई भाई फिनिश घ्या भाई, फिनिश घेऊन घ्या. अरे यार तो पण गेला.
का पकडलं रे आणलाच लगेच.
वन we three होणार काय भाई? वन we three होणार काय? छे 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 Groza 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 two two
Double takedown.
हे, त्यावेळी तुम्हाला एवढं तरी कळ असेल एक मोठी गार केली एक मजली.
two ब दो बटाम दो. भाई सबस्क्राईब करू नका आपल्या चॅनलला, लाईक करून टाका व्हिडिओला लवकरात लवकर.
हं?
आणि आपल्याला जिगन पाहिजे ते कोणते कुठले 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 उगणं खेळून तो होता भाई, या गणना खेळून जरा बघतो.
बोर्ड बंद पडले.
गार गेल्यात तुझी गंमत वेगळी. पबजीला पण येत नसताना तिसरा काढून आलोय. काय शर्ट इथलं तिलक लागलं की.
बंद कर की करणार आता लाईट लाईटची गरज नाही मला.
हा, बंद करणार आहे तुला.
तर भावांनो आपली जी स्ट्रीम आहे त्या स्ट्रीमला तुम्ही लाईक करा नसला कधी.
झोपला. अक्षय झाला की चादर डाऊन.
हां हां
हर्षदा आला तिकडनं आणि अक्षयच्या अंगावर चादर टाकली आणि मलाच मारला लवड्या. मी मारला
म्हणजे तुझ्यावर डाव केला म्हण रे
नाही, अक्षय केला.
अक्षर मारायला.
अक्षाला सगळ्यांनी मारला आणि मला मला एक दोन बसले तिथे पाय.
बाय. आता प्लेअर कुठं बंद दिसत नाही
मी बी टाकला की अक्षाला एक
First Doom.
तिकडं सम
हा
एक छतारावर टाकला पाहिजे.
हां कुठून टाकालाय बाळ ह्यो?
एक परत त्या
तिथे
हां
तिने ते पैलवान ते भरतीचं कोण पोरगा आहे?
टकला करायचं.
मला कशाला
ये तो तिथनं बाहेर
लावलं वाटतं.
हे भर भरतीचं कोण पोरगा आहे ते?
ये ये बाहेर तिथं दाखव तुला कुठं आहेस.
कोण कोण
हा भरतीचं समोरचं ते चार मधलं
प्लेअर कुठं आहे दिसत पण नाही विचार त्यांना.
हा त्यानं टाकलाय वाईट डोक्यात बसला
अरे bye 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 bye
काय खेळत ते चांगलं तर.
मी दोन दोन
bye bye. कुणाला याय गावल का भाई? लवकर या, रिवाईव्ह करा भाई.
अरे ते खेळतंय चांगलं, पण त्याच्या गांडीत मस्ती काय,
टच करा, टच कर रे भाई, टच कर. इथं प्लेअर आहे
त्याला त्याला सगळं स्ट्रॅटर्जीने खेळला नाही खेळतोय, पण आपण जे करत होतो ते
इगो आहे रे,
भाई,
करत नाही.
Double takedown.
player आहे रे भाई.
असं आहे तुझे गाणं मस्ती करते रे.
पुढे जाऊन जराशी मस्ती केली.
इगो आहे रे. मेलो पण मेलो त्याला काय बकवास गायब करतो मोबाईल.
समोर जा भाई, समोर जा, जा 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 भाई, जा.
हा टाकतोय रे तेवढं ते.
ए गोल्या उठल्या उठव का मला उठ उठ जाग येणार नाही.
आमचं आमचं बघ कसं हे बोल्या
किती वाजता झाला?
पाठीमाग पाठीमाग भाई, प्लेअर प्लेअर पाठीमाग आहे तो.
चांगली गेली.
छे भाई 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 भाई, लक्ष नाही भाई तुमचे.
बोल्या बोल्या आमचं बघ कसं
हे वेस्ट उडवलं त्याने, एस मारला थॉम्सन. लाईक घे भावा, चल.
बोल्या. इगो जर जर आपल्या गळ्यापर्यंत येत नाही तर आपल्या इगोवर येत नाही.
इमोट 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 दाखवलाय, इमोट दाखवला, इमोट दाखवलाय.
अरे तुम्ही दहा मारा त्याला काय असं हे करून काय दाखवायचं?
You know how it works. We form, we get up,
mobile फेकून हे करून ते
हा होय बघ की.
we keep fighting.
तसं नाही रे, आपण सारखं क्रांती रे.
बघितला काय यक्षा काय म्हणलाय बघितलं काय? अरे रव्याला बघून काय बसला
डॉन समोर वागायचं इज्जत मध्ये एकदा सांगायचं.
नाही नाही यपशा हा या आद्याला गायब कर, मग रव्या छाटची टायमाला तुझ्या.
चारची स्ट्राईक लागले भावा.
अरे एक तुझं समोर आद्याला गायब कर, रव्या छाटची आद्याला गायब होईना, रव्या गायब झाला आधी.
अरे यार, ते माझं लक्षच नाही बघ. स्ट्राईक भाई आपले स्ट्राईक संघ भाई आपण खेळायला लागलोय.
की नव यक्षाचा पॉईंट मला आवडला बरं का ते.
अद्वय जरा मोबाईल रेंजला ठेव की नेटवर्क स्लो आलाय. अद्वया अद्वया मोबाईल नेटवर्क ठेव
अरे रवीला काय करू बोलून रवीला काय
भाई. ह्यो राऊंड निघेल का नाही भाई?
आणि
रे
चॅटमध्ये चॅटमध्ये
रव्याला भीतीच वाटते.
रवीला भीतीच वाटते.
बोलून द्या.
हे चार किती सहा चार झालं तेव्हा अरे मागचे दोन राऊंड एकटाच उडालाय तुमच्या कॉमेंट्री कसलं
First Doom.
ए पण यक्षा भारी कॉमेडी करत होतो बरं का, काय पण
कराल. शेवटला पाच राऊंड लगेच
अरे काय
Double takedown.
तेव्हा अरे एकटंच उडालं इकडे तुमच्या वन वर्सेस
भाई, सगळे मेल्यासा यार.
एवढे
उद्या टास्क रेकॉर्डिंग करणार, उद्या उद्या रील पडते बघ अकाउंटवर, एडिट करून टाकतो कशी मेली गो.
उद्या रील टाकते मेली इगोची रील टाकते.
ए ग्रुपवर काय तर टाकलेलं वाटतं.
हट मेली गो.
ग्रुपवर टाकले आता वाच, ग्रुपवर टाकलेलं वाचा आता सवड आहे होय.
एकदम बघ काय टाकले एवढं तुला वाचायचं.
सबस्क्राईब करून घ्या भाई आपल्या चॅनलला, लाईक करून टाका. भावाला माझ्या वाचता
Double takedown.
त्या मेंबरचा
येईना.
काय झाले म्हणून दाखव.
फादर एक्सपायर झालेला तो उद्या
हे उद्या मॉर्निंगचा क्लास होणार सहा ते सातचा क्लास.
अरे क्लास होतोय कधी सांग तुमचा मला.
मॉर्निंगचा क्लास होणार नाही,
सहा ते सात त्या क्लास
हे म्हणजे रात्री सकाळी एक नंबर.
क्लास होणार आहे. ओके उद्या सकाळी क्लास नाही. अरे संध्याकाळी सहा ते सात आहे.
आणि संध्याकाळच्याला काय होणार आहे.
हम्म
मग त्याला जाऊन बसायचं का?
हा त्याला जाऊन.
त्यात कुठे
सगळ्या सुट्टी मिळते ती बघत नाही लवडी जाऊन बसल्या म्हणतात.
भावा हम्म
सुट्टी बिट्टी ती बघत सकाळची जाऊन बघूया संध्याकाळचा क्लास होणार.
कसं वाटलं सांग, गेम खेळून कसं वाटलं?
मग मग अलार्म बोंबला जरा पुढे ढकल.
भाई आता कधी पूर्ण व्हायचं? तीनशे कधी पूर्ण व्हायचं? आणि टोटल तीनशे आणि हे वरचं किती? चौदाशे.
तुझ्या दोघ नाहीत अजून.
चौदाशे टोटल पूर्ण व्हायला पाहिजे आता हे.
नाही, पाच मिनिटं झालं
हम्म, हे सगळं क्लाइम करतो भाऊ, क्लाइम करतोय.
आई
क्लॅम हे काय अनलॉक झालं आणि अनलॉकड. ओके, फोटो काढायचं कुठलं तरी अनलॉक झाला.
हो, नाद केला पण वाया नाही गेला.
हा, हलक्यात घेतलं की वजनात ठोका. कमी समजलं की चिमकी. हलके में ले रहा है क्या?
अरे माझ्या तीन किलो आणि यांच्या सहा राऊंड जिंकलेले त्यांनी. तिथनं मी चौदा किलो पर्यंत वाढली अजून मॅच.
बोला ना, हलके में लिया तो वजन में ठोका. कसं? ये दोन वटी हो खुळ्या लवड्याच्या. तीन वर.
अरे घाम आला आता मला.
अरे दोन वटी हो होते जातोय.
असं असं आता आता असं अंग तापल्यागत झालंय.
अरे एवढा थोडासा खुळ्या लवड्याच्यास.
नाही रे, दोन दोन वर चला, दोन वर.
उद्या शिवाय येणार.
अजगर तीन वर आहे पंखाले काय ह्यो?
उद्या शिवाय येणार आहे.
हा,
ए, मला बी मेसेज टाकला त्यानं. मी येणार आहे, मी येणार आहे, येऊ नका, मारून जाऊ नका तुम्ही.
कोण
अरे काय होणार?
तू तडकी उचलणार आहेस आमची.
उद्या चौथा प्लेअर येणार आहे की.
घ्या हो काय
आमच्या रूम स्क्वॉड होतोय का रे? ती बी खेळते, गोल्यापेक्षा तरी भारी खेळते.
झालं म्हणजे गोल्याला एवढं चांगलं खेळू. गोल्या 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 काय रे, शेवटे इज्जत काढून टाकले.
नाही रे, रव्या रव्यासारखं खेळते.
हा, एवढं तू खेळून तू
अरे गोल्याला वन वर्सेस वन नाही.
गेमच काय खेळायचं हो?
एवढं.
एवढ्या त्यात काय काय त्यात पण आता बघ तू थोड्या
भाऊ सबस्क्राईब करून टाक चॅनल, लाईक मारून टाक.
होय.
आपलं चॅनल आता जरा अजून तळात आहे, ते वर जाऊ दे जरा.
गोल्या आता
If they think I'm a monster, I'll give them a monster.
जगात सगळ्यात मोठी कम्युनिटी असेल तर ती क्रिकेटची आहे आत्ता. हम्म?
If they think I'm a monster, I'll give them.
पाच वर्षात बघ, cricket नंतर जी community ती sport असणार आहे.
अरे आता सध्याला ई स्पोर्ट्स चालूच आहे, बऱ्यापैकी भरपूर आहे. ई स्पोर्ट्स काही खाली नाही.
क्रिकेट आता cricket एक
Free Fire India.
I might want some trouble.
नंबरला कम्युनिटी मोठी आहे, दोन नंबरला स्पोर्टच होती. हा एवढ्या एका मॅचला तुला बोली किती लागतात?
अरे कुठं ते आधी कुठनं जायचं होतं ते?
करोडो प्लस काय होत्या बोली एका मॅचला.
आता गिलीच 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 जातील भाऊ. अरे ते कुठे रे, कुठनं जायचं?
डायरेक्ट डायरेक्ट चालू, डायरेक्ट जातो. ग्लिचची बिलिचची गरज नाही, किलची बिलची गरज नाही, डायरेक्ट जातो.
अरे बाबा हे बघ काय झालं. हे बघ, भिंतीच्या सगळ्या आरपार पळायला लागले. काय गरेंना गरेंना ते सगळे सस्ते नशे. पव्वा मारून आलेला की पव्वा मारून आला की कुठे बी घुसायला लागलाय. आईला काय नव्हे.
Battle Royale.
Battle style.
हो. आजीबाईनं आता तुझी टीम उतरवलेली बघ. हा, आजीबाईनं आता टीम उतरवलेली तुझी.
Back off.
हा,
बीजीएमआय.
I'm waiting for someone.
बीजीएमआयला का फ्री फायरला फ्री फायरला हा, आजीबाईनं फ्री फायरला वेगवेगळी उतरवलेली स्क्वॉड आणि स्क्वॉडसाठी त्यांनी जवळजवळ पन्नास एक करोड रुपये खर्च केले.
हा आजीबाई, हा बरोबर.
तेवढ्या स्क्वॉडसाठी पन्नास एक करोड रुपये,
लेका त्यासनी बोली थोडी लागत नाही गोल्या.
पन्नास करोड रुपये. अरे एकालाच त्यानं बोली वीस पंचवीस करोड रुपये लावलेली एकाला, एका प्लेअरला. असं आता तू तू आहेस की नाही आता रव्या, मी तर तू असं घेणार सगळे प्लेअर ती. हा, एका ठिकाणी गोळा करणार, नाव येईल, नाव घ्यायचं.
हा,
आता माझं नाव घेतलं, मग एक जण नाव घेतलं करते एक नाव, आता तुझं नाव घेतलं. जे आता बसलेले असतात की नाही इकडे, ती बोली लावतात तुझ्या, पाहिजे असेल तर त्यांना.
एक किल फर्स्ट किल आपला झालेला आहे अशा तऱ्हेने.
हा.
तुम्ही तिथनं वीस लाखापासून वीस पुढे बोली चालू त्या.
डेझर्ट
होय.
हम्म.
ए उद्या माझं ओपी तीस तीस. ए कुठं असतंय ते?
<laughs>
हा.
तुला घेतच वाटतं.
तुला घेत्या तिथे, तुला तुला तिथे
रिझाईन वन वाल्यांना घेणार आणि तुला घेतात.
आम्ही पंधरा हजाराच्या पुढे लावूया की.
घेतील भांगलाला.
वीस लाखानं बोली चालू त्या. आणि ते बी किती माहिती आहे का, एका दिवसासाठी, एका दिवसासाठी पंचवीस लाख, पंचवीस करोड रुपये. आता आजीबाईनं एका प्लेअरवर लावलेलं पंचवीस करोड रुपये.
ए भाई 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 भाई, वाईट मारलं. छी छी छी
हा,
Back off.
छी छी छी,
पंचवीस म्हणजे चोवीस point किती करोड लावलेलं
I'm waiting for someone.
वाईट मारलेला आहे भावांनो. आता आपण हे कुठं, हे इकडं नको, इकडं जाऊया बरोबर, तिकडे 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 खेळूया का तिकडे झोपू जाऊया?
ते. तेवढं नुसतं एका दोन तासासाठी, तेवढं दोन तासासाठी, रोजचे दोन तास, आठवड्यातनं दोनच तास जायचे आणि खेळायचे आठवडाभर.
इथंच जाऊया, इथंच जाऊया भावा.
हे आता आजूबाई संग आपण म्हणजे कशाला जाऊया?
सबस्क्राईब करून टाका आपल्या चॅनलला, लाईक करून टाका व्हिडिओला. आपले स्ट्रीम आवडत असेल तर आपले लाईक मारून टाका गपकी छोट्या, नाही तर तू गेम मध्ये आपण तो खेळूया.
नाही ना, आजूबाई संग आपल्याला खेळायचं असलं तर.
ह्यो आजूबाई सगळे भाऊ याला ह्या बेट्याला
ए टाक रिक्वेस्ट त्याला. जमवायचं.
ह्या बेट्याला अजून
आजीबाईला बी शट्टा बसूया,
ए, मग आता एक स्क्वॉड संपलं पाहिजे. आता त्याला जमवायचं नाही.
अरे
आजीबाईचा स्क्वॉड घेऊया.
होय, सुट्टी जाईल ना.
ए भाई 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 थांबा, आप माझ्या भावाला बोलवतो.
आपली रूम आहे की. येऊया.
डुओ खेळायला लागते मला, ते सर चालत नाही.
Double takedown.
आजूबाईला मारायचं आता आपल्याला.
आधी की ऑनलाईन बोलण्यापेक्षा ये ऑनलाईन.
हा.
हा जरासं की खेळूया भावा, माझी मायनस झाल्या.
आजा
डायमंड दोन फक्त लावून झोपूया की.
कुठलं डायमंड दोन आहे घालू दे.
अरे डायमंड नंतरला. आजूबाईला अपॉइंटमेंट काढायला होतं, थांब. उद्या उद्या आजूबाई मारायचं.
शिव बघा आमचा भाऊ काय करणार, काय करणार?
आजीबाईला मारणार आहे.
आजीबाई संग खेळणार ते का?
मग
त्यांचा त्यांचा सेटअप असतो तो, काय म्हणतात ते
करोडो
Free Fire.
I might
सेटअपच असतो त्यांचा.
हा आपला पण
want some trouble.
भावा. Glitch ग्लिच दाखवतो भावा परत.
हजार कोण आहे की?
ग्लिच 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 कुठं आहे ते ग्लिच? हा इकडं.
होय?
हा
काय म्हणला की तिथं नाही, तिथं नाही, त्या बाजूला.
glitch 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 चल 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 गेलं. अरे रे रे, टायमिंग संपलं भावा, नाही तर तुम्हाला का नाही वरण खाली उडी मारून टाकली असती. हा
लांब दहा हजार रुपये भेटले पाहिजे.
Battle Royale.
कोण गोल्या?
हा
Battle
दहा हजाराचा फोन.
प्रॉपर
style.
<laughs> मग
एका हॉटस्पॉट सगळी बदल करतो.
<laughs> इथं सध्या परिस्थिती अशी बेताची चालू आहे, काय सांगायचं तुम्हाला बाबा, वाईट रे.
अरे तिथं तिथं जेवढी घेतलेली ती आता सगळी माझ्या हॉटस्पॉटवर.
हा. अरे तू हा.
हा ऐक मी नुसतं हॉटस्पॉट बंद करायचं,
होय काय?
हॉटस्पॉट बंद करायचं नुसतं मला येतं. आता माझं सहा दोन सहा झालं का, मी नुसतं हॉटस्पॉट बंद करायला पाहिजे आल्या आल्या सगळी गायब करून मग हॉटस्पॉट चालू करायची.
हा. मग काय चालत की.
खरं नाही तर तो चिरून टाका आणि शेवटी उभं आलत ते.
होय.
आणि निघून दोन गावा नाही.
हम्म.
दोन गोळी गावा नाही
हा, आईला एक मारून मेलो काय रे, काय नशिबात सगळं काय चालू आहे भाऊ? कुठं उतरू सांगा जरा मला, जरा जग जगल मी असं जागा सांगा मला. काय मला समजना झालं कुठं उतरायचं, काय करायचं, काय खेळायला लागलोय मी, काय काय मला समजना.
ह्यांनी दोन गोळी दोघोली शॉटगन लावाय नाही हा.
हम्म.
आणि मग वापरायची ह्यांच्या आणि शेती आता डेव्हलप एवढंच हा.
हा.
आणि ही वापरत्यात परत्या आलं शेवटला सहा सहा झालं.
हा.
मी एकटा आणि परत्या नाही नाही अक्षर राहिलेलं शेवट शेवटला. हा ह्यांचं आमचं तीन का चार झालं तेव्हा परत्या एकटं राहिलेलं. ह्यानं घेतली दोघोली ड्रॉप मधली ती एक्स.
हा.
हा म्हटला आता अक्षय असा उभाच राहिलेला अक्षय
हा बिरजन भाऊ गावले, आता मी खेळू शकतोय आता. आता मी बंद्यांच्या अकाउंट स्क्वॉडमध्ये घुसू शकतोय, टेन्शन घ्यायचं नाही.
अक्षय अक्षय इथे येऊन उभा राहिलं.
हम्म.
म्हणलं आता
Double takedown.
ह्याला एक गोळी बसली इकडं,
भावा सॉरी भावा, तुला मारलं, जवळ येऊन कशाला आला तिथे माझ्या.
इकडे एक गोळी बसली, मेलं ती जागेवर.
हम्म.
शट्टाव बसलो म्हणलं तुम्ही बस खाली.
वुडकीपर घेऊ का भाऊ? वुडपीकर खेळू, खेळायला काय?
उडपीट कर ना, उडपीट कर, उडपीट कर,
खेळायला का वुडपीकर ना मला?
उडपीट एवढं काय. मी तर काय वापरतो माझं हे वापरतो की अंतर.
राजा तू बंजा मेरा दादा. भावा इकडे एक प्लेअर दिसल्यासारखा मला वाटलाय, झळकलाय जरा. घुसू. वुडपिकरपेक्षा मी ही घेतो, स्कार.
लगा दोघांनी सॉरी टाकला आता.
स्कार वापरतो भाऊ.
दोघ जण बोलवायला कस्टमला
स्कार मला बरं वाटाले. आणि हे गाव आहे पण मला जरा आता स्कारला मला का नाही एक सायलेन्सर आणि चिप गावे.
तिकडच्या सासवडचे दोघ जण कस्टमला बोलवायला त्या दोघांनी बी सॉरी मेसेज टाकला.
भाऊ कस्टम खेळायचं असलं कोणाला तरी आपल्याला आपली यू I D काय सगळ्यांनी माहिती असेल आपल्या चॅनेलवरती.
नसेल माहीत तर आप तुमची यू I D टाका, आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट टाकू.
आपल्या चॅनलवर काय आहे यू I D आपली, त्यामुळं तुम्ही मला रिक्वेस्ट टाकू शकता भाऊ.
एवढं कष्ट घेऊन टाकायला होते चॅनल.
हां, कमेंटमध्ये टाकलं चालेल, काय अडचण नाही.
तुमची you I D टाका.
super चॅ <coughs> सुपर चॅटमध्ये ते चॅटमध्ये पण केलं तरी चालेल, समजून जाईल की बाबा कोण आपलं भाऊ, आपलं कोण आहे. भाऊ rush गेला जाऊ.
नको चल भाऊ, rush घ्यायला जातो भाऊ.
मास्टर लावणार का मी?
आ बाबा
मास्टर लावणार तुम्ही?
थांब थांब, आता बी आरला आता rush घ्या निघालोय वरती.
मास्टर लावणार का तुम्ही?
थांब, कुठं आहे कुठं आहे? हा दिसला दिसला दिसला. भाग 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 भाग.
मास्टर लावणार
Triple takedown.
भाऊ कसा वाटला? लाईक करू नका, सबस्क्राईब करू नका चॅनलला.
मास्टर लावणार
किलसाठी या. जरा मला मी खेळतोय, खेळालोय जरा थांबतोय.
नाही, मास्टर लावणार का तुम्ही?
मास्टर माझी कॅन्सल झाले, मास्टर लावायची कॅन्सल झाले. आता B R B R push B R pusher.
गेलं काय तिकडे मला तर आपण मास्टर करतो आता प्लॅटिनम झाली. गोल्या मास्टर झालं काय? मास्टर झालं का?
आज का कॅन्सल है, कल पक्का.
आज का कॅन्सल कर फक्त. झोप लागेना आता मी त्यांच्या झोप आवडून आता मला झोप लागेना.
दर एवढ्या माझ्या मास्टर.
झोप लागेना मला.
Quadra takedown.
काय मारायचं भाऊ तुला? किती वेळा मारायचं? काय याला तिथं माझ्याजवळ? काय तुला आता किस्त बोलू, किती वेळा मारू? ओपनमध्ये ओपनमध्ये मेडिकडे मारतोय. हाय का दम कुणात? कसा आहे कसा आहे प्लेअर का?
बस घालून
हे चल झोपतो, चमडी निघतील. स्ट्रीम कोण बघणार माझी?
मला पाचला उठायचं तुम्ही
पाचला उठतो, राड्या गजर लावतो, झोपतो आणि बोंबलत उठत नाही.
चारला झोपलेलो विचार राहायला
उठतोच काय झट्या, पाच वाजता उठतोय.
होय, उठतोय गजर बंद करून तासभर मोबाईल बघत बसलेलो.
होय तासभर. मग त्याचा काय उपयोग? मग अभ्यास तरी करत बस मग, मग काय वाटणार नाही मला.
मग काय होतं
सकाळच्या पारी एवढ्या सकाळी सकाळी? अरे रे रे रे, बघा कुणाचं काय तर कुणाचं काय. इथं आम्हाला काय नाही, काय तरी जोडून द्या. आणि पाच पाचला फोन करते, काय बोलायचं? कोणीकडे ड्रॉप लुटायला, कोणी स्वतःच स्वतः रिवाईव्ह करायला. काय नव्हती गेम मध्ये खेळायचं का नाही?
जा रिवाय पॉईंट मध्ये जाऊन थांब जा. तो स्वतः अजून एक रिवाय बसतोय. करायचं टॉप आला काय चारट्याला दोन गोळे दोन मरतोय या दोन कडे आता माझ्या टपावर टाकायचं
Penta takedown.
ए हिला इथे हलक्यात घालता मला. हातोड्यान मारतोय.
तुला घेतला म्हणा आता.
कसं वाटलं? हातोड्यान हातोडा मारतोय मला.
अरे खरं हा तो टॉप वाटतोय ते.
हम्म हातोडा काय मग ते चिरिक पिरिक काय बायका जाऊन खेळायचं हातोड्यान? छे.
ते बी झालं सोड खरं ते मी वापरून बघितला रे एकदा मग कसं असते ते काय काय
रिवाईव्ह झालेला मला वाटतं प्लेअर प्लेअर भाव परत तिथे येईल. आणि तिथे ड्रॉप एकान चार्ज केलाय, त्याच्यापाशी जातो जरा. आणि पाच किल झाले बाबा असं पण आपलं.
बघ आता. हा, फाईट चालू आहे, फाईट चालू आहे, नको जायला उगाच मस्ती करा. गाडी कुठं वाजली? कुठं बसायचं रे जाऊन? पळायचं कुठं इथं? दडून बसायचं जागा कुठं? गंमत मध्ये चल.
रव्या, ए गोल्या, ते ते गाणं मला पाठव.
हम्म, ते आत्ताच ना लाव त्याला ते व्हिडिओ टाक.
हम्म. ए गोल्या, ते आत्ता कसली रील बघायला तर मला पाठव मोठमोठी गाणं.
काय? हे.
मोठमोठे गार केले गंमत मध्ये. छे, मोठे मोठे नाही, छोटे मोठे गार केले गंमत मध्ये. भाऊ मशीन घेऊन घेतो. अरे तिने शेवट येऊन मारलंच मला. हाय उड पिकरनं काय कोणी हातोड्यानं मारलं. ला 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 ला.
रिवाय होत नाही, रिवाय होत नाही. रिवाय पॉइंटला जाऊन थांबायचं रे.
रिवाय पॉईंटला ते मग कसं वाटतंय, सारखं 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 मरायचं नाही, खेळायचं सारखं कसं ते वाटतंय. त्यापेक्षा ते मेलेलं बरं वाटतं.
अरे
कधी मिळणार ते मला ते? स्किप स्किप स्किप. मिळालं वाटतंय काय? आता हे मला मिळणार, मग त्याच्यानंतर ते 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 वर जाणार. अजून आहेत की रे, पस्तीस आहेत अजून.
पाच पिन मारायचे रे तर पन्नास करायचे दहा
辛酸、後悔、恥辱。
ते तर ते
पाच पिन किती? पाच पिन किती? पाच पिन पन्नास जाणार आणि वीस पाच मारलं तर वीसा पचास शंभरच की मग.
辛酸、後悔、恥辱。
म्हणजे
आता तू काय म्हणतोस मला काय समजना.
人間の負の感情が呪いの源になる。
एक
मी एक एक मारतोय आलेला.
पाच पिन. अरे पाच पिन मला पाच पिन पन्नासला पाच पिन आहे माझ्या माझ्या
आणि काय भावानं मिळालेलं आहे तुमच्या भावाला, तर आता त्याच्यावरचं घेणार, मग त्याच्यावरचं, मग त्याच्यावरचं, मग ते शेवटच्या वरच्याकडचं कॅरेक्टर घेणार, हळूहळू घेत जाणार.
कॅरेक्टर काय तुला ते हे करतो, गिफ्ट करतो, एवढं काय. तुला काय पाहिजे सांग.
ते ना विकत मिळत नाही ते, ते पूर्ण करा बेर ते. ते निघले.
भेटणार की थोडे दिवस थांब की जरा, पुढच्या अपडेटला ते विकत लागते ते.
हा, ते शं ते हजार दहा हजार पॉईंट येणार ना ते.
हम्म.
तेव्हा काय घ्यायला सोड.
तुझा असं बी उपयोग नाही, तू वापरणार तू बोल.